गोठ्यात बांधलेल्या गोऱ्यावर हिंस्त्र पशुने हल्ला करून केले ठार. परिसरात बिबट आणि वाघाचा मुक्त संचार असल्याने आदिवासी बांधवांचे म्हणणे. कार्यक्षेत्राला घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांची टोलवाटोलवी. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड लगतचा परिसर सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेले येथे जंगल जनावरांचा मुक्त संचार असतो. या परिसरात बिबट, वाघ यासारखे हिंस्त्र पशु बघितल्याचे परिसरात आदिवासी बांधवांचे म्हणणे आहे. आज या परिसरातील चंदनपूर रेल्वे स्टेशन येथील अमरसिंग मसाणे यांनी गोठ्यात बांधलेला पाळीव गोऱ्यावर हल्ला करून त्याला ठार केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. काल परिसरात हवाधुंद वाल्या असल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता आणि सर्वत्र अंधार होता. याचा फायदा घेत बिबट अथवा वाघाने गोऱ्यावर हल्ला करून त्याला ठार मारले असावे असा गावकऱ्यांचा अंदाज आहे. कार्यक्षेत्राला घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांची टोलवाटोलवी. वन्य पशुने हल्ला केल्यावर घटनास्थळी जाऊन पंचनामा करणे आणि वरिष्ठांना याबद्दल सूचना देणे ही वन कर्मचाऱ्यांचे काम असून त्यांनी त्याला प्राथमिकता देणे गरजेचे आहे. परंतु वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ आमच्या हद्दीत येत नाही म्हणून टोलवाटोलवी केली. त्यानंतर बऱ्याच वेळाने झरी येथील सोळंके नामक कर्मचारी घटनास्थळी पोहोचले.